नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आणि अजून एका व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे मी स्वागत करते. तर कालच्या व्लॉगला खूप सारं प्रेम दिलं, माझ्या ह्याने तर खूप सारंच प्रेम झालं. आणि कालच्या एका ताईंनी सांगितलं की आवाज थोडा कमी येतो, तर आवाज आजचा म्यूट केलेला आहे. बॅकग्राऊंड आवाज असल्यामुळं जास्त म्यूट केला आहे आणि मी इकडेच बोलणार आहे आता साऊंड व्हॉइस रेकॉर्ड रेकॉर्डिंग करून. तर आजची मॉर्निंगची सुरुवात खूप छान झाली, ती म्हणजे नवऱ्यासंग भांडणं करून. भांडणं का क्षुल्लक कारणावरून भांडणं होतात आमची आणि रुसवे फुगवे दोन मिनटात नाहीसे पण होतात. तर आता वैताग इतका आलता की म्हणलं आज नवऱ्याला उपाशीच ठेवूया, पण ते काय मला जमलं नाही. त्यामुळे मी तीन वाजता दुपारच्या उठून आता स्वयंपाकाला लागली. आणि इकडे श्रीसाठी भात करायला ठेवला होता फोडणीचा, खिचडी भात. आणि इकडे आता आमच्यासाठी पीठ मळून घेते, भाजी वगैरे करते. एक सांगते, मला ना देवानी स्त्री जन्मच नको द्यायला परत. ॲक्च्युली मला इतका वैताग आला आहे स्त्री जन्माचा खूप. कोणा येऊन जाऊन ह्यो ताना मारीन तो ताना मारीन, ह्याची बोलणी ऐकून घ्या त्याची बोलणी ऐकून घ्या. जोपर्यंत माहेरी आहे तोपर्यंत माहेरची, सासरी आलं की सासरची. म्हणजे स्त्रीने सगळीकडूनच ॲडजस्ट करायचं. छोटी छोटी जरी मुलगी असली तरी तिने मॅच्युअरगतच वागलं पाहिजे असं लोकांना वाटतं. आणि मोठी झाली झाली तिचं लग्न वगैरे झालं तरी पण तिने मॅच्युअरच वागायचं असं वाटतं, ते तर साहजिकच आहे. पण कोणीसुद्धा त्या मनाला समजून घेऊ शकत नाही. आणि लग्न केल्यावर तर नाहीच नाही, फारच मन मारूनच जगावं लागतं. एखाद्याचं चांगलं झालं तर नशीब उजळून जाते फळफळून, पण एखाद्याचं झालं तर फारच बरबाद अशी गत झालेली आहे. कशातूनच सुटका नाही, ना धरू शकतो ना सोडू शकतो, अशी गत मधल्या माळी होते. आणि पोरं झाल्यावर तर विचित्रच अवस्था. तर अशा प्र असो. तर इकडं पीठ मळून झाले, आता भाजीची तयारी करते, भोपळ्याची भाजी करायची आता बघू. चला तर जास्त काही रुसवा फुगवा धरत नसते मी नवऱ्यावर, भांड भांड भांडून घेते. आणि देवाला एकच सांगते की मला स्त्री जन्म नको देऊ बाबा, मला पुरुष जन्म दे. भरपूर सारं कष्ट करायची माझ्यात ताकद राहील आणि करेल पण, असं मला पुरुष जन्मच दे. कमवू शकते, राहू शकते, पण मला स्त्री जन्म चुकून पण देऊ नको देवा, नाही तर मला जन्मच देऊ नको दुसरं कशात परत. व्हिडिओ टाक ॲक्च्युली व्हिडिओ टाकायला खूप लेट झाला, कारण दोन दिवसापूर्वीच हा शूट केला होता, पण टाकायला जमत नव्हतं. तर इकडे अशा प्रकारे आपलं रेडी झालेलं आहे सगळं. तर आता करून घेते तयारी पहिली सगळी भाजीची. श्री नको टाकू खाली. भाजीची पण तयारी करून ठेवली.
सहनशीलतेचा अंत बघतात ना ते लोक, काही सहनशीलतेचा अंत बघतात. आणि ॲक्च्युली ना आता काही काही लोकांच्या अजूनही मनात आहे की चूल आणि मूल, पण तसं कोणीही ॲक्सेप्ट करत नाही. आजकालच्या मुली तर काढू शकत नाही की चूल आणि मूल असं. आणि मला त्याच गोष्टीचा राग येतो की टिपिकल वागलं की कोणी. आणि काही लोक म्हणजे काही बाया नाही का असं बोलतात की सासू लोक की हा बायकोचा बैल आहे, हा बायकोचा बैल आहे, हा बायकोचं सगळं ऐकतो, बायकोचं ऐकून बोलतो. मला त्यांना एक सांगायचं आहे, ॲक्च्युली तो मुलगा बायकोचा नसून आईचा बैल असतो, जो आईचं म्हणणं सगळं ऐकतो, आईमुळे संसार उद्ध्वस्त होत होऊस्तोपर्यंत करतो. तो ॲक्च्युली आईचा बैल असतो, मम्माच बॉय म्हणता येईल थोडक्यात. तर त्यांनी थोडा गैरसमज दूर करावा की आई बायकोचा बैल असतो म्हणून, तर तो पूर्णतः मम्माचा बॉय असतो, मम्माच बैल असतो. त्यामुळं आणि काही लोक म्हणतात की मुलीच्या सासर मुलीचं आई मुलीचं सासरचं काय ते म्हणजे मुलीचा संसार उद्ध्वस्त करायला आई कारणीभूत असते, पण असं काही नसतं. मला सांगायचं आहे, मुलीचं सासर मुलीचं संसार उद्ध्वस्त करायला फक्त आईच नसते, तर सासरची पण काही मंडळी असू शकतात की ती समजून नाही घेत त्या स्त्रीला किंवा त्या मुलीला, म्हणून पण संसार उद्ध्वस्त होतात. एखा शंभरातले एखादीच म्हणजे आई असे असेल की ती आपल्या मुलीला वाईट सांगत असेल, पण मी तर म्हणते कोणीच नाही सांगत आपल्या मुलीला वाईट, कारण आपली मुलगी आयुष्यभर कोणी सांभाळू शकत नाही आणि जी आई आहे तोपर्यंत आणि सांभाळू शकते म्हणजे, पण दु नंतर कोण सांभाळणार ना ती मुलगी घरी म्हणजे लग्न करून सोडून येणार ना. तर एका एका आईलाच वाटेल का आपल्या मुलीचा संसार उद्ध्वस्त व्हावा म्हणून. मु आ मुलीच्या आईपेक्षा मुलीच्या सासा जास्त कारणीभूत असतात. हे खूप व्हिडिओमध्ये मी पाहिले आत्ता आता खूप व्हिडिओमध्ये हा प्रकार चालू आहे, समोरही घडते. त्यामुळं असं चुकूनही विचार करू नका की मुलीचं मुलीच्या आईच मुलीचा संसार उद्ध्वस्त करते म्हणून. हे साप चुकीचं ठरलेलं आहे. साप जो कोणी म्हणत असेल ना तो मूर्खच असेल असं मी म्हणेल. तर इकडे अशा प्रकारे जाऊ देत, आपली भाजी करून झालेली आहे. शक्यतो भाजीला गरम पाणीच वापरायचं, नाही तर ते चव जाते पूर्ण. तर चला बाय. नवीन असेल चॅनल तर सबस्क्राईब करा. पुढचे कामं उरकून घेते मी. आजचा व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, त्यामुळं बाय.